अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर स्वामी संदेश या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमची कमेंट आम्हाला अधिक प्रोत्साहन बनवत असते स्वामी संदेश बनवण्यासाठी. आजचा संदेश, जे काही गोष्टी तुमच्या मनात असतात ते देव जाणतात. तुमचे जे काही प्रश्न आहेत, काही इच्छा असतात, त्या देवासमोर बोलूनच दाखवल्या पाहिजेत असे काही नसते. तर तुम्ही काही वेळ देवाला दिल्यास देव देतो आणि देव तुमच्या इच्छा पूर्ण करू लागतात. त्याचे अनुभव कित्येक भक्तांनी घेतले आहेत. तुम्ही आज अनुभव घेऊ शकता. पुढील 48 तासात तुम्हाला या देवांचे अनुभव पाहणार आहात. त्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर देवाचे अनुभव ऐकायला सज्ज आहोत असे लिहा कमेंटमध्ये. देवाची कृपा आणि आशीर्वाद तेच लोक प्राप्त करतात ज्यांच्यात संयम, धीर, प्रेम, आपुलकीची भावना आणि खूप काही स्नेह आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, यशस्वी होण्यासाठी तू यशाच्या मार्गावरच पुढे चालत राहा, कारण तुला याच दिशेने सर्व काही प्राप्त होणार आहे. विसरून जा की तुम्ही त्रास सहन केला आहे. काही लोक तुमच्या विरोधात कटकारस्थान करत आहेत, तुझ्या विरोधात बोलत आहेत. तुला हे ऐकू येत असू हे असूनही तू त्या ठिकाणी लक्ष देऊ नको. माझ्या बाळा, मन विचलित होऊ देऊ नकोस. काही लोक असे असतात की त्यांना रोज कोणाला त्रास दिल्याशिवाय त्यांचे जीवन निरर्थक वाटते. त्यांना असे वाटते की आम्ही असे केले नाही तर सर्व व्यर्थ आहे. अशा गोष्टीत गुंतणाऱ्या मनाला क्रूर मन म्हणतात, कारण ते निरंतर कोणाला तरी काहीतरी निरंतर दुखापत करण्यासाठीच असतात. कोणाच्या प्रेमळ मनाच्या भावना ते समजू शकत नाहीत आणि निरंतर त्याच मार्गावर चालत राहतात जो मार्ग खूप काही कठीण आहे आणि त्यातून निघणं वाईटच आहे. पण ते कधीही चांगल्या मार्गावर येण्याचा प्रयत्नही करत नाहीत. म्हणूनच मी तुला अशा निरंतर लोकांपासून दूर ठेवतो, तुला आशीर्वादित करतो आणि तुला त्या नकारार्थी लोकांपासून, त्यांच्या नकारार्थी विचारापासून दूर ठेवतो.
तुमच्या मनातील प्रत्येक भावना आम्ही जाणतो, म्हणूनच मी हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. कधीकधी तुम्हाला ताणतणाव आणि संघर्ष वाढलेले दिसतात, पण घाबरू नका, कारण त्यावर उपायही तुमचा देवच करणार आहे. तुम्हाला मार्गही तुमचा देवच देणार आहे आणि तुम्हाला समाधानही तुमचा देवच देणार आहे. तुम्ही आता लवकरच यशाने परिपूर्ण केल्या जाणार आहात. तुम्ही सुखाने परिपूर्ण आयुष्य जगाल, कारण आता रडत बसण्याची वेळ त्यांची आहे ज्यांनी तुमचा आयुष्यात दुःखाची वेळ आणली आहे. त्रासाचे खूप काही असे बोलणे दिले आहे ज्यामुळे तुमचे मन तळतळले आहे. मला माहीत आहे की तुम्ही खूप काही यातना सहन केल्या आहेत, पण बाळा, आज तुम्ही जे काही करत आहात त्यात ईर्ष्या ठेवू नका. जो जसा दुसरा वागतो त्यानुसार वागण्याचे ठरवू नका. कोणी तुम्हाला कितीही त्रास दिलेला असेल तरीही त्याची बरोबरी करायला जाऊ नका, कारण जे वाईट ते वाईटच राहणार. मी लवकरच तुमच्यासाठी आनंदाचे चांगले लोक, चांगले दिवस आणि चांगले क्षण देणार आहे. माझ्यावर विश्वास असल्यावर स्वामी माऊली मी तुमचा प्रिय बाळ अशी कमेंट करा. देव म्हणतात, बाळा, तुझा करता करविता तुझा परमेश्वर आज तुझ्या पुढे आहे. मनातील त्या सर्व गोष्टी मला सांगून टाक आणि मोकळा हो. ज्यांनी तुला त्रास दिला आहे आता त्यांनाही तू त्रासात पाहशील, कारण या जगात न्याय हा होतोच. कारण त्यांनी जे पेरले आहे तेच उगवणार आहे. जर तुम्ही चांगले केले आहे तर चांगलेच उगवणार आहे. ज्या ठिकाणी काही गोष्टी अशक्य आहेत त्या ठिकाणी देवाचा आशीर्वाद आहे, म्हणून विनाकारण कोणाला त्रास होईल असे वागू नका. कोणाला वेदना होतील असे बोलू नका. या जगात प्रत्येकजण आपल्या कर्माचे घेत आहे, म्हणूनच आपल्या कर्मावर निरंतर लक्ष ठेवा. अगदी एखादेही पाऊल चुकीचे टाकले जात असेल तर त्या क्षणाला सावध व्हा आणि यापुढे जे काही प्राप्त होईल त्याची कल्पना करा. जर ते वाईट असेल, त्रासदायक असेल तर त्रास तुम्हालाच. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की निरंतर चांगल्या कर्माकडे वळा. जरी चांगली कर्मे करत असताना काही कठीण वाटू शकते, पण ते कठीण नाही. तुम्ही पावले टाकले तर ते तुम्हाला अगदी सरळ, सोपे व सहज होऊन जाईल.
देव तुम्हाला तुमच्या सर्व वेदना संपून जाण्यासाठी मार्ग दाखवेल, जो सोपा व सहज आहे. त्यावर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तुम्ही तयार असाल तर होय म्हणा. कोणी तुझे कितीही वाईट चिंतले तर मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझे वाईट होऊ देणार नाही. मी तुझा देव आहे, मी तुझे संरक्षण करतो. तुझी आणि तुझ्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी मी घेतली आहे. बाळा, तू नामस्मरण करतोस म्हणून मी तुझ्या मागे पुढे आहे. तू देवाचे ध्यान करतोस म्हणून मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. कारण जो कोणी देवाकडे येऊन देवाची प्रार्थना करतो, देव त्याच्यासाठीच कार्य करतात. देव म्हणतात, बाळा, तू तुझं कर्म निश्चिंतपणे करत जा. त्या कर्माबद्दल तुला काहीही होणार नाही. चुकीचे मार्गदर्शन सुद्धा तुझ्यापर्यंत कधीही येणार नाही. तुमचे सुखाचे दिवस अगदी या क्षणापासून सुरू होत आहेत. तुम्ही त्या यशाला गाठाल जे तुमच्यासाठी निर्माण केले जात आहे. रडत बसणे सोडा आणि आनंदी होणे सुरू करा, कारण तुम्ही चमत्कारांना आकर्षित करत आहात. तुम्ही जिथे जे काही कर्म करत आहात ते देव पाहत आहेत. तुमच्या दिशेने येणारे यश हे सर्वस्वी तुमचे आहे. त्यावर कोणीही अधिकार गाजवू शकणार नाही किंवा ते तुमच्यापासून कोणीही हिसकावून घेऊ शकणार नाही. बाळा, ज्या सुखाची, ज्या आनंदाची तू वाट पाहत आहेस, आता ते सर्व तुला मिळणार आहे. हो बाळा, तुझे सर्व दुःख, भय, सर्व चिंता, सर्व काही जळून जाणार आहेत. म्हणूनच हा संदेश योगायोग समज. आजचा दिवस साधा नाही. आजपासून तुझं नशीब बदलतंय. जे हरवलं होतं ते परत येणार आहे. जे तुटलं होतं ते सुंदर स्वरूपात जुळणार आहे आणि जे तुझ्यासाठी लिहिले गेले आहे ते आता तुझ्या आयुष्यात उतरू लागणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.
जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर स्वामी संदेश या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण तुमचं एक कमेंट ही अधिक प्रोत्साहन देत असते स्वामी संदेश बनवण्यासाठी. शेवटी स्वामींची इच्छा, स्वामींच्या इच्छेशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. श्री स्वामी समर्थ.